आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
आज श्रीगोंदा शहरामध्ये नगर पालिकेच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. या ठिकाणी द्विसदस्यीय पद्धती आहे आणि प्रत्येक 11 वार्डामध्ये दोन दोन नगरसेवक अशी पद्धती या ठिकाणी शासनाने राबवण्यात आलेली आहे. जवळपास 70 इच्छुकांच्या मुलाखती नगरसेवक पदासाठी घेतलेल्या आहेत आणि 2 नगराध्यक्षपदासाठी 2 उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी झालेल्या आहेत. या ठिकाणी माजी नगराध्यक्षताई शुभांगीताई पोटे आणि मनोहरभाऊ पोटे यांनी अत्यंत चांगलं काम मागील 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आता शुभांगीताई यांना अत्यंत चांगली परिस्थिती या श्रीगोंदा शहरामध्ये आहे आणि या 100% निवडून येतील. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीची घोषणा आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष जिल्हाप्रमुख अनिलजी शिंदे यांनी नुकतीच केलेली आहे आणि सर्व श्रीगोंदावासियांना मी एक विनंती करतो की पक्षाचे प्रमुख माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे कसं काम करतायत संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. कार्यकर्त्यांना बळ देणारे नेते म्हणून त्यांची ख्याती आहे आणि सर्व लाडक्या बहिणींनासुद्धा भरभरून मत द्यावं, कारण त्यांच्यासाठी आणखी काही योजना नवीन या निवडणुकीनंतर सगळ्या निवडणुका झाल्यानंतर महिलांसाठी आणखी काही योजना साहेबांच्या विचाराधीन आहेत. त्या योजनेचासुद्धा जर आपले नगराध्यक्ष झाले तर सर्व महिलांना लाभ मिळेल. या ठिकाणी शुभांगीताई पोटे या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आहेत. धन्यवाद.
मी शुभांगी मनोहर पोटे नगराध्यक्षपदाला उभी राहत आहे आणि शिवसेनेच्या गटातून उभी राहत आहे. माननीय श्री शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना पक्षाची उमेदवारी करत आहे. खरं तर श्रीगोंदा शहराने मला 5 वर्ष, माझे पती मनोहर पोटे यांनी 2.5 वर्ष आणि मी 5 वर्ष शहराचा चांगले कामं करून कायापालट केला आहे. जे राहिले असतील कामं ते निश्चित मी भविष्यात पूर्ण करीन. आणि मी 5 वर्ष नगराध्यक्ष असताना 3 वर्ष तर माझे कोरोनाच्या काळात गेले, त्याच्यामुळं मला भरपूर कामं करायचे होते पण तरी करता आले नाही. जे राहिले असतील ते मी जनतेवर विश्वास ठाम देऊन मी माझे राहिलेले कामं नक्की पूर्ण करीन. आणि सर्व जनतेला आवाहन करते की येत्या काळात मला पक्ष जरी वेगळा असला, शिवसेनेचा असला, मागच्या 5 वर्षातही चांगलं कामं केले आणि जे वेळेस मी शिवसेनेच्या चिन्हावर नगराध्यक्षपदासाठी उभा राहत आहे आणि माझ्या पॅनलखाली 22 नगरसेवक उभा राहत आहे, त्यांनाही चांगल्या भरभरून मतांनी विजयी करा एवढे बोलते आणि सर्व माझ्या महिला भगिनींना धन्यवाद.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे. हो का? ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.